जालना जिल्ह्यातील खातगाव येथे एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. येथे गेल्या 3 दिवसापासून बेपत्ता असलेल्या विवाहित महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या महिलेचा मृतदेह विहिरीत तरंगताना आढळून आला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. 2 नोव्हेंबर 2025 रोजी खातगाव येथील विवाहित महिला सानिया शेख साजिद, वय 21 वर्ष, हल्ली मुक्काम राहणार चंदनझिरा, जालना, ही बेपत्ता असल्याची तक्रार तिचा पती शेख साजिद याने चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये केली होती. यावरून पोलिसांनी या महिलेचा शोध सुरू केला होता. मात्र बुधवारी अचानक या महिलेचा मृतदेह आढळून आला. खातगाव येथे त्यांच्याच शेतात असलेल्या विहिरीत या महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांच्या टीमने तात्काळ घटनास्थळ गाठलं आणि महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने पंचायत समक्ष विहिरीतून वर काढला. त्यानंतर तिला जालना येथे जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. सदरची घटना ही मयत विवाहित महिलेच्या घरच्यांना माहिती होताच जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी गर्दी केली. आमच्या मुलीला तिच्या पतीने आणि सासरे दीर यांनी मारल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून मुलीला माहेरवरून 50,000 रुपये आण असं सांगून ते नेहमी आमच्याकडे पाठवून देत होते. आमची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नव्हतो. त्यामुळे ते आमच्या मुलीला नेहमी मारहाण करत होते, त्रास देत होते. मात्र आता त्यांनी आमच्या मुलीचा काटाच काढला आहे. त्यामुळे त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी मयत विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. तर या संदर्भात चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी माहिती दिली आहे की यामध्ये जे पण कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई केली जाईल. या मयत विवाहित महिलेच्या मृत्यू प्रकरणी या परिवाराला योग्य तो न्याय दिला जाईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.